हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Branch. Branchचा मराठीत अर्थ शाखा, फांदी, फाटा, विभाग, ज्ञानशाखा, शिक्षणातील एक भाग, फाटे फुटणे, फैलावणे किंवा शाखा पसरवणे होत आहे. Branchला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is serving in the main branch of the bank. दुसरा वाक्य आहे, A monkey was jumping from one branch to another of the mango tree. तिसरा वाक्य आहे, Ethics is a branch of philosophy. चौथा वाक्य आहे, The tree began to branch out. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.